राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी सरचिटणीस डॉक्टर रामप्रसाद शेळके यांच्या संकल्पनेतून आणि पक्षाचे आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट नाझीर काझी यांच्या नेतृत्वात जिल्हा सरचिटणीस गजानन पवार, तालुका अध्यक्ष राजू शिरसाट, सदाशिव मुंडे, शहराध्यक्ष कवीश जिंतूरकर व इतर राष्ट्रवादी कार्यकर्ते यांनी जनविश्वास सप्ताहाचे आयोजन केले. त्यात विकास कामासोबतच शेतकऱ्यांना शासनाच्या योजनेशी जोडून शक्य तितका लाभ देता येईल यावर राष्ट्रवादीने भर दिला असून सदर उपक्रम राबवण्यासाठी माजी जिल्हा प्रमुख उपाध्यक्ष गंगाधर जाधव, LM Shingne, Dilip Kumar Zote, Santosh Khandebharad, Arvind Khandebharad, Mannan Pathan, Sayyad Karim, Dinkar Jadhav, Gaurav Wayal, Rafiqbhai, Shantanu Bhagyawant, Sunil Shejul, Sarjerao Kharat, Ismail Bagwan, Navnath Gomdare, Rajesh Pandit हे अथक प्रयत्न करीत आहेत. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
जय राष्ट्रवादी. नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचा वाढदिवस राष्ट्रवादीचा सर्व कार्यकर्त्यांकडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहानं कालपासून साजरा होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शाहू फुले आंबेडकर साहेब यांच्या विचारांचा पक्ष आणि त्याच विचाराची विचारधारणा घेऊन रयतेचं राज्य ही संकल्पना या ठिकाणी माननीय अजितदादा साहेबांची आहे आणि त्या अनुषंगाने एक जनविश्वास सप्ताह या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगाने सिंदखेड राजा मतदारसंघाचे भाग्यविधाते, माजी मंत्री, बुलढाणा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सन्माननीय डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि जिल्हाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट नाझीर काजी साहेब यांच्या समर्थ नेतृत्वामध्ये या ठिकाणी हा जनविश्वास सप्ताह या सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये आम्ही साजरा करत आहोत. देऊळगावराजा तालुक्यामध्ये तालुक्याचे अध्यक्ष श्री राजीवजी शिरसाट, कार्याध्यक्ष सदाशिव मुंडे, शहराचे अध्यक्ष माननीय कविशभाऊ जिंतूरकर आणि त्यांचे कार्याध्यक्ष यांच्या सर्वांच्या सहकार्याने आणि सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी हा कार्यक्रम आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. 7 दिवसांचा हा भरगच्च कार्यक्रम आहे. पहिल्या दिवशी सगळ्यात जो बळीराजा आहे त्या बळीराजाप्रती उतराई होण्यासाठी, त्या बळीराजाचा ऋण फेडण्यासाठी या ठिकाणी शेतकरी सन्मान मेळावा मौजे गोंधनखेड, तालुका देऊळगावराजा या ठिकाणी आपण आयोजित केला.
फार मोठ्या शेतकऱ्यांचा चांगल्या प्रमाणात प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. आळंदला कार्यक्रम झाला, पिंपळगावला झाला. त्यानंतर लोकशाहीचं चौथा स्तंभ, जे या आधारस्तंभ आपण ज्यांना म्हणतो आणि ज्यांचं खऱ्या अर्थानं समाजाचं एक ऋणातून उतराई होण्यासाठी जे आमचे पत्रकार बांधव आहेत, त्यांची एक पत्रकार परिषद काल आयोजित केली होती आणि सन्माननीय पत्रकारांचा सत्कार सुद्धा या जनविश्वास सप्ताहाच्या निमित्ताने त्या ठिकाणी करण्यात आला. आज आम्ही वन विभागाच्या या प्रांगणामध्ये आहोत आणि या ठिकाणी माननीय अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त फक्त वृक्षारोपण नव्हे तर एक वन उद्यान आम्हाला या ठिकाणी स्थापन करायचे, वन उद्यानाची निर्मिती करायची आहे. उद्देश हाच आहे की या वन उद्यान निर्माण झाल्यानंतर जे आता कधी पाऊस जास्त होतोय, कधी कमी होतोय, ग्लोबल वॉर्मिंगचं जे संकट आहे त्यातून कुठंतरी बाहेर येण्यासाठी समाजासाठी हा एक चांगला संदेश या ठिकाणी देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. पुढे आणखी एक सगळ्यात महत्त्वाचा घटक, जे संघटित कामगार आहेत, या तालुक्यामध्ये जवळपास 1000 ते 1500 संघटित कामगार आहेत आणि आमचे 250 ते 300 महिला बचत गट आहेत. या महिला खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं त्यांचं काम करत असतात. कामगार लोक ते सुद्धा काम करतात, पण शासनाचं त्यांच्याकडे लक्ष आहेच, पण माननीय साहेबांचा उदात्त दृष्टिकोन आणि साहेबांचं जे समाजाप्रती असलेलं देणं, 25 वर्षापासूनचा त्यांचा या राजकारणातला अभ्यास, या हिशोबाने त्यांनी ज्या लोकांना, जे लोक उपेक्षित असतात, फक्त आपण त्यांच्याकडे कामगार म्हणून पाहतो पण त्यांचा सन्मान करत नाही, त्यांचा सन्मान करण्यासाठी या ठिकाणी आपण त्यांच्याप्रती त्यांना संसार उपयोगी साहित्य 7,000 रुपयाचं एक किट आपण या ठिकाणी वाटप करणार आहोत. आणि आमच्या ज्या माता भगिनी आहेत बचत गटाच्या माध्यमातून ज्या काम करतात, ज्या महिला सक्षमीकरण म्हणून आपण ज्याला संबोधतो, आजची महिला सक्षम झाली पाहिजे, आजची महिला आर्थिकदृष्ट्या सुद्धा सबल असली पाहिजे, याकरता आपण त्यांना एक त्यांचा सन्मान म्हणून त्यांना टिफिन बॉक्स या ठिकाणी माननीय दादांच्या वाढदिवसानिमित्त साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्यांना वाटप करणार आहोत. या ठिकाणी आणखी पुढचा कार्यक्रम आम्ही ठेवला मॅरेथॉन स्पर्धा. आपलं आरोग्य चांगलं राहावं, या आरोग्याची काळजी घेण्याचं सर्वांना आव्हान करण्यासाठी आम्ही या ठिकाणी 5 किलोमीटरचे मॅरेथॉन दौड आयोजित केलेली आहे. पहिलं बक्षीस 11,000 आहे, दुसरं 5,000 आहे आणि प्रोत्साहनपर सुद्धा एक 5-6 बक्षिसांचं आम्ही नियोजन केलेलं आहे. एवढं सगळं करत असताना समाजामध्ये जी दरी आज विषमता या ठिकाणी वाढते ती कुठेतरी एकत्र झाली पाहिजे. म्हणजे माणसाच्या दोन जाती, स्त्री आणि पुरुष, याच दोन जाती मनुष्याने मानल्या पाहिजेत. बाकी जे जो समाजात लोक विभागले गेले तसं न होता माणसं मनाने जवळ आली पाहिजे. हा एक सामाजिक संदेश देण्यासाठी आम्ही मतदारसंघामध्ये एक मोटरसायकल रॅली काढणार आहोत आणि या रॅलीमध्ये सर्व धार्मिक स्थळं, मग त्या ठिकाणी ईदगाह असेल किंवा राष्ट्रमाता जिजाऊंना अभिवादन करणे असेल किंवा रामेश्वरा मंदिराचं दर्शन घेणं असेल, असे वेगवेगळे जे वेगवेगळ्या समाजाचे जे धार्मिक स्थळ आहेत त्या धार्मिक स्थळांना भेटी देऊन एक तरुणांमध्ये सामाजिक एकोप्याचा संदेश देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्वांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. माननीय दादांना पुनश्च एकदा वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
हा, आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी रक्ताचं पाणी करून या ठिकाणी संविधानाची निर्मिती केली आणि त्याच संविधानावर आज संपूर्ण भारत चालतोय. पण दुर्दैव हे आहे की विद्यार्थी दशेमध्ये आपण फक्त संविधानाचं पहिली प्रार्थना शिकतो, बाकी संविधान मात्र आपण शिकत नाही. त्या संविधानाची माहिती आमच्या मुलांना व्हावी, विद्यार्थी दशेपासूनच त्यांना संविधानाची माहिती असली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब हे त्यांच्या डोक्यावर नसता डोक्यात घुसले पाहिजे, हा एक उदात्त दृष्टिकोन ठेवून आम्ही या ठिकाणी 2000 संविधानाच्या प्रती 8वी ते 12वीच्या मुलांमध्ये या ठिकाणी वितरित करणार आहोत. असा एक संपूर्ण सामाजिक आणि धार्मिक उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवत आहोत. सर्वांचं खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आम्हाला सहकार्य मिळतंय. सर्वांचं मनापासून धन्यवाद. माननीय दादांना पुनश्च एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भीम, जय राष्ट्रवादी.